नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर जसं की सगळ्यांनाच माहिती आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा 941 सदनिका आणि 361 भूखंडाची सोडत जाहीर करण्यात आलेली आहे. तर त्याच्यामध्ये जी छत्रपती संभाजीनगर गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाची जी सोडत आहे 2024ची, त्याचं संपूर्ण वेळापत्रक याआधी आपण पाहिलेलं आहे. परंतु त्याच्यामध्ये आता थोडासा बदल करण्यात आलेला असून मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर mhadaच्या छत्रपती संभाजीनगर येथील लॉटरीस मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर त्याचं नवीन वेळापत्रक काय आहे ते आपण पाहू. तर हे जे आहे ते आधीचं वेळापत्रक आहे. याच्यामध्ये सोडतीसाठी जाहिरात 28 फेब्रुवारीला प्रसिद्ध केली होती आणि ऑनलाईन नोंदणीची सुरुवातसुद्धा 28 फेब्रुवारीला सुरू झाली होती दुपारी 12 वाजता. सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची सुरुवातसुद्धा 28 फेब्रुवारीलाच झाली होती. तर ऑनलाईन पेमेंट स्वीकृतची जी सुरुवात आहे तीसुद्धा 28 फेब्रुवारीलाच झाली होती. त्यानंतर सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची जी शेवटची तारीख आणि वेळ होती ती 27 मार्च 2024 रात्री 12 वाजेपर्यंत होती. तर ह्या इथून पुढे जे तारखा आहेत त्या बदलण्यात आलेल्या आहेत. तर सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची तारीख जी आहे ती बदलण्यात आलेली आहे. आता शेवटची जी तारीख आहे ती 20 मे करण्यात आलेली आहे. तर तुम्ही 20 मेपर्यंत अर्ज करू शकता आणि ऑनलाईन पेमेंटचं जे समाप्तीचं तारीख आहे ते सुद्धा 20 मे आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर पेमेंट RTGS किंवा NEFTद्वारे अनामत रक्कम भरण्याचा प्रयत्न करत असाल तर त्याची अंतिम तारीख आहे 21 मे आणि मसुदा अर्ज हे 28 मे 2024 रोजी प्रकाशित होईल. आणि सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या अंतिम यादीची जी प्रसिद्धी आहे ती 6 जून 2024 रोजी दुपारी 3 वाजता होईल. तर सोडतीचं जे दिनांक आणि स्थळ आहे ते सुद्धा इथे म्हणजे अजून दिलेलं नाही आहे, कारण ते स्वतंत्रपणे अर्जदारांना कळविण्यात येईल. आणि सोडतीमधील यशस्वी व प्रतीक्षा यादीवरील अर्जदारांची नावे mhadaच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल ज्या दिवशी सोडत होईल त्या दिवशी दुपारी 4 वाजता. तर ज्यांना कोणाला सुद्धा अर्ज करायचे असतील मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर शहर व जिल्हा किंवा लातूर, जालना, नांदेड, हिंगोली, परभणी आणि धाराशिव या ठिकाणी लॉटरी आहे. तर ज्यांना कोणाला अर्ज करायचे आहेत ते करू शकतात, कारण मुदतवाढ भेटलेली आहे. तर शेवटची तारीख जी आहे ती 20 मे आहे. सो हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.